खरं तर आत्ता आत्तापर्यंत इंटरव्ह्यू प्रिपरेशन चालू होती आणि त्यावेळी कसं होतं की समोरून प्रश्न आला की मग आपण उत्तर द्यायचं, त्यामुळं एक सलग अशी भाषण करण्याची सवय थोडीशी नाहीये, त्यामुळं काय चुकलं तर समजून घ्या. अ, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर व्यासपीठावरील मान्यवर ह्यांचे आणि स-, स्पार्क अकॅडमीचे मी सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी इतका चांगला आमचा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. अ, माझी थोडक्यात ओळख करून देते. अ, मी नेहा रवींद्र शिंदे. अ, दोन हजार एकवीसच्या, अ, साली जी एक्झाम झाली होती त्यातून माझी एस टी आय पदी निवड झालेली आहे आणि सध्या ए बी डी ओ म्हणून सिलेक्टेड आहे. माझी सुरुवात, अ, जी स्पर्धा परीक्षांची होती ती दोन हजार सतरा पासून झाली. खरं तर ही हा खूप मोठा टाइम पिरियड आहे, सहा वर्षांचा टाइम पिरियड म्हणजे की तुम्ही एक पोस्ट, अ, काढून एक एक, अ, तुमचे प्रोबेशन पिरियड पण संपवलेले असतात ह्या काळात, अ, काही काही लोकांनी. आणि ह्या दरम्यान मला असं जाणवलं की दोन गोष्टी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहेत पूर्ण स्पर्धा परीक्षांच्या प्रवासामध्ये. त्या म्हणजे की तुमची जी तयारी आहे आणि जे स्पर्धा परीक्षामध्ये येणार एंट्री घेण्याचं जे कारण आहे तर ते खूप जास्त मनापासून असलं पाहिजे की दुसऱ्यांना तुम्ही बघताय, भाषण देताय, तुम्ही मोटिवेट होताय आणि मग तुम्ही या स्पर्धा परीक्षांमध्ये येताय, तर हे तुमचं कारण असायला पाहिजे. आणि तुम्ही जी तयारी करताय ते ती खूप मनापासून केली पाहिजे. आणि दुसरे म्हणजे की तुम्हाला त्या तयारी करण्यासाठी राईट डायरेक्शन मिळाली पाहिजे. आणि ती या दोन्हीमध्येही मी, अ, मला काही प्रमाणात, अ, काय म्हणतो की माझी चूक झाली असेल आणि त्यामुळे कदाचित एवढा वेळ लागला असेल, परंतु असं म्हणतो ना की देर आहे दुरुस्त आहे. तर ह्या प्रवासामध्ये, अ, मी खरं तर जो मेन अभ्यास आहे माझा तर तो पूर्णच्या पूर्ण घरी राहून केलेला आहे. आणि जेव्हा मी इथं पुण्यामध्ये इंटरव्ह्यूच्या दरम्यान, अ, प्रिपरेशनसाठी आले होते तर तिथं मी सगळ्यांना विचारायचे की सांगायचे की, अ, मी घरी राहून अभ्यास केलाय, घरी राहून अभ्यास केलाय. तर सगळ्यांना म्हणजे आश्चर्य वाटायचं की तू घरी राहून कसं काय अभ्यास केलास, इतके डिस्ट्रॅक्शन्स असतात आणि इथे तर आम्हाला लायब्ररीमध्ये बसून सुद्धा अभ्यास होत नाही. तर त्यासाठी मला सगळ्यात पहिला आणि, अ, ओनली रिझन हे आहे की माझे आई वडील, अ, यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. आणि म्हणजे लिटरली असं व्हायचं की बाहेर लोक आलेत भेटायला, परंतु मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत बसायची असेल, मला कानोकान खबर सुद्धा नसायची की ते कधी येऊन गेले ते. आणि त्यामुळे मी म्हणजे इतकी अलिप्त राहू शकले की घरच्यांनी मला त्या सगळ्या, अ, जी इव्हेंट्स आहेत त्याच्यापासून दूर ठेवलं आणि त्यांनी कधी सुद्धा म्हणजे कधी सुद्धा डाऊट घेतला नाही माझ्यावरती की तू हे करू शकणार नाहीस, नाहीतर मी कदाचित तुमच्यासमोर आत्ता इथं नसते, माझं लग्न होऊन वगैरे कुठेतरी मी गेले असते सासरी वगैरे. आणि त्यामुळे मी माझ्या आई वडिलांना सग-, अ, खरंच मनापासून मी धन्यवाद माझा आहे. आणि त्याचबरोबर माझे जे इतर रिलेटिव्ह आहेत, आत्या, मावशी असतील किंवा काका असतील माझे, तर त्यांनी सुद्धा मला इतका सपोर्ट केलेला आहे कायम की मी म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही त्यांचे माझ्यावरती किती उपकार आहेत. खरंच मी खूप आयुष्यभर ऋणी राहील. आणि ह्याच सोबत जे माझे फ्रेंड्स मला लाभलेले आहेत, खास करून मी उज्ज्वलाचं नाव नाव घेईन, तिच्यामुळे मला इतके चांगले सगळे फ्रेंड्स आणि स्पार्क अकॅडमी तसेच मनीषाताई यांच्याशी माझी ओळख झाली. आणि मला इंटरव्ह्यूचा पिरियड हा खूप आतापर्यंतचा मी एन्जॉय केलेला पिरियड म्हण म्हणायचं झालं तर इंटरव्ह्यूचा पिरियड आहे. आम्ही सगळ्यांनी खूप जास्त मजा मस्ती केली आणि त्याच्याबरोबरच अभ्यास सुद्धा केलेला आहे. मी स्पार्क अकॅडमी शी माझी ओळख झाली तेव्हा म्हणजे मी इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनसाठी पुण्यात आले होते. आणि पहिली ओळख अशी होती की शंभर रुपये फीज असणारी लायब्ररी. मी तेव्हा म्हणजे मी आश्चर्यचकित झाले होते की एवढ्या कमी दरामध्ये पुण्यामध्ये लायब्ररी, ते पण इतकी स्पेस असणारी उपलब्ध करून देणं म्हणजे not a joke. त्याबद्दल मी खरंच म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी इतक्या कमी दरामध्ये विद्यार्थ्यांना लायब्ररी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मी ज्या सरांकडे किंवा मी ज्या पॅनल मेंबर्सकडे दिला होता इंटरव्ह्यू ते सर्व इथे उपस्थित आहेत, त्यामुळे मला त्यांच्याबरोबर बोलताना बोल त्यांच्यासमोर बोलायची संधी मिळाली, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी मुकुंद सर असतील, अहिरे मॅडम असतील आणि स्वागत दरक सर असतील, ह्या सर्वांना मी खरंच धन्यवाद म्हणते. त्यांनी मला खूप जास्त चांगला इनपुट दिला आणि म्हणजे ते म्हणत होते की तुझी स्माईल चांगली आहे, परंतु <laughs> जो डाटा आहे तर तो व्यवस्थित सेग्रिगेट करून तू म्हणला पाहिजेस. आणि thank you so much की तुमच्यामुळे मला इंटरव्ह्यू मध्ये बऱ्यापैकी चांगला स्कोअर करता आला आणि इथपर्यंत पोहोचण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. Thank you.